हं? कर. कसं आहे? छान कर, छान छान आहे सांग. छान आहे, छान आहे मम्मा. बोल मम्मा, मला बोल मम्मा. मम्मा छान आहे. हं. हो, तुला आवडला लाडू? बसून का रीता, इथे बसून का? बस तिथे बस आणि खा. बसा बसा. हं, खाऊन दाखव कसा आहे. खा, अख्खा टाक तोंडात, अख्खा. हा टाक. अरे वा, छान छान छान. कसं आहे? छान. हा कसं आहे? वाव बोल, वाव बोल, वाव वाव बोल, वाव वाव. नाही वाव नाही, असं असं आहे. <laughs> It's ready.